मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पादसेवा तुझे किंकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप म्हणजे खूप रोमांचक असा अनुभव आपण बघणार आहोत. या दादांसोबत, या ताईंसोबत जे काही घडलं आहे हे ऐकून प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. खरं तर आज खूप आनंद होत आहे की स्वामींच्या लीला मी तुम्हाला सांगणार आहे. खूप दिवसाची इच्छा होती अनुभव सांगावा, पण कुठे सांगावा, काय सांगावा काहीच कळत नव्हतं. आज हा अनुभव इथे मी सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या जवळपास 20 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली तर आमच्या घराजवळ स्वामींचं मठ होतं, तरी देखील मी कधीही स्वामींच्या आरतीला वगैरे कधीच गेले नाही, स्वामींचं काहीच केलं नाही. म्हणतात ना, ज्यावेळेस योग्य वेळ येते त्यावेळेस स्वामी महाराज आपल्याला त्यांच्याकडे बोलून घेत असतात. असंच माझ्या बाबतीतही झाली. माझी योग्य वेळ आली होती. अगोदर मी गजानन महाराजांची खूप सेवा करत होती, पण मला महाराजांची सेवेमध्ये येण्याचं जे ठरवलं ते फक्त माझ्या मैत्रिणीमुळे. आम्ही जवळच राहतो, ती खूप स्वामींचं करायची, ती प्रत्येक वेळेस स्वामींविषयी मला सांगायची, पण माझा विश्वास नसल्यामुळे मी ते करत नव्हती. पण तिने खूप आग्रह केला की तू एकदा ही सेवा करून बघ, बघ तुला काय होतं, तू एकदा मठात तर येऊन बघ, असं ती म्हटली. आणि ज्या दिवशी मी सर्वप्रथम मठामध्ये गेले त्या दिवशी मला महाराजांमध्ये प्रत्यक्षात गजानन महाराज दिसू लागले. आरती चालू असताना हे जेव्हा दिसत होतं त्यावेळेस माझ्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं, कारण एवढ्या दिवस मी म्हणायचे की मी गजानन महाराजांना सोडून दुसऱ्या कुठल्याही देवतेचं काहीच करणार नाही. आणि कळालं की गजानन महाराजांचे गुरु हे स्वामी महाराज आहे. आणि त्या दिवशी मला स्वामींनी साक्षात गजानन महाराजांच्या रूपात दर्शन दिलं. त्या दिवसापासून मी खऱ्या अर्थाने स्वामींच्या सेवेत आले. मी आता असा एकही दिवस नव्हता की मी आरतीला जात नसायची. 8ची भूपाळ आरती, 10:30ची किंवा संध्याकाळची, ह्या एका आरतीला मी जात असायची म्हणजे असायची. माझ्या घरची परिस्थिती ही थोडीफार बिकटच होती, कारण माझे सासरे जे होते ते कायम आजारी असायचे, सासूबाईही आजारी असायच्या. त्यामुळे जेवढे काही पैसे यायचे ते हॉस्पिटललाच खर्च होत असायचे. मुलांचे शिक्षण, घरामध्ये खाण्यापिण्यासाठी, त्यामुळे मला देखील काम करावं लागायचं. मी लोकांच्या घरी जाऊन धुनी भांड्याचं काम करायचे, मिस्टर करायचे, मग थोडीफार बचत होत असायची. स्वतःचं घर व्हावं असं खूप वाटायचं, कारण आम्ही मूळचे जे आहोत ते बीडचे आहोत, पण तिथे काहीच नसल्यामुळे, आमचा पूर्ण ड्राय भाग असल्यामुळे खाण्यापिण्यासाठी, नोकरीसाठी आम्ही पुणे इथे आलेलो आहे आणि इथेच राहिलो आहे. त्यामुळे आमचं इथे घर स्वतःचं नाही. त्यामुळे असं वाटायचं की आपलं स्वतःचं हक्काचं घर व्हावं, पण कधीच झालं नाही. स्वामींच्या सेवेत येऊन फार दिवस झाले, त्यासाठी खूप सेवाही केल्या, पण स्वामींनी काहीच अनुभव दिला नाही. अक्षरशः कधीकधी असं वाटायचं की स्वामी आहेत की नाही असंही वाटायचं. एकदा काय झालं की इंदापूरमध्ये आम्ही राहतो आणि एकदा काय झालं असंच की माझ्या मिस्टरांचा अजिबात या स्वामींवरती किंवा कुठल्याही देवतेवरती विश्वास नाही. त्यांनी कधीही कुठल्याही देवतेचं केलं नाही. ते रिक्षा चालवतात. ते म्हणायचे आपले कर्म चांगले ठेवा, कर्म चांगले ठेवले की देव आपोआप चांगलं फळ देतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे आपण ऐकतो ना. ते असे म्हणायचे आपण जर त्यांना काही सांगायला गेलं तर. पण मी माझ्या काय केलं की रिक्षावरती महाराजांचा फोटो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, माझ्या इच्छेसाठी त्यांनी तो फोटो लावलेला होता. एक दिवस काय झालं, त्यांना एक असंच ट्रिप भेटली आणि त्या ताई खूप स्वामींच्या सेवेकरी होत्या. त्या माझ्या मिस्टरांना स्वामींचं सांगत होत्या, स्वामींविषयी खूप सांगत होत्या, पण त्यांचा विश्वास नसल्यामुळे ते म्हणायचे की माझी पत्नी ही खूप करते. जणू काय महाराजच त्यांच्या रूपामध्ये आले होते आणि त्यांना खूप काही सांगत होते आणि त्यांना खूप सांगितलं. संध्याकाळी ते घरी आले आणि ते म्हटले की आज रिक्षेमध्ये अशी बाई भेटली आणि ती सारखी ते स्वामींविषयीच बोलत होती. मी म्हटलं अहो किती तुमचं भाग्य आहे की तुम्हाला घरी नाही पण बाहेर देखील स्वामींचं ऐकायला मिळतं. जर दुसऱ्यांचे तुम्ही अनुभव ऐकले ना तर तुम्ही देखील म्हणताल की काय हे अनुभव आहे. ते म्हणे मला जर काही प्रचिती आली ना तर मी नक्की स्वामींना मानेल असं म्हटले. आणि त्यावेळेस काय झालं होतं की आमच्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता. माझी जी मुलगी आहे ती प्रचंड आजारी होती, तिला इतका ताप भरलेला होता की बस. मी माझ्या मिस्टरांना फोन केला की मुलगी खूप आजारी आहे, तिला खूप ताप आला, लगेच हॉस्पिटलला न्यावं लागेल. मिस्टर ताबडतोब आले. त्यांच्या मित्राला कॉल केला की हे कर म्हणे, पैसे मला पाठव, मला हॉस्पिटलला न्यायचं आहे. तर ते म्हटलं ठीक आहे. तर मिस्टरांना वाटलं की यांनी पैसे पाठवले असतील. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथे सर्व औषध वगैरे घेतले, डॉक्टरांची जी काही फीज होती ती दिली. माझ्या यांनी मिस्टरांनी त्यांच्या मित्राला जेवढे पैसे मागितले होते तेवढे पैसे अकाउंटला आलेले होते. त्यानंतर आम्ही घरी वगैरे आलो आणि मग त्या मित्राचा कॉल आला की अरे तू म्हटला होता मला हॉस्पिटलला जायचं आणि मी विसरून गेलो की मी तुला पैसे पाठवलेच नाही. तर मग माझे मिस्टर थोडेसे हँग झाले, तू पैसे पाठवले नाही, मला तर पैसे आले असं म्हटल्यानंतर मग हे पैसे कोणी पाठवले, कुठेच नाव नाही, नंबर नाही, काहीच नाही, पैसे तर अकाउंटला आले होते. आणि सकाळीच मिस्टर म्हणले होते की स्वामींनी मला काही प्रचिती दिली तर मी मानेल. मी म्हटलं बघा ही स्वामींचीच प्रचिती आहे, स्वामींनीच ते पैसे दिले होते असं म्हटले. आणि त्या दिवसापासून मिस्टरांचा स्वामींवरती प्रचंड विश्वास बसला, ते देखील स्वामींचं करू लागले. आता ते 3 अध्याय आणि एक माळ घेतल्याशिवाय घराबाहेर पडत नाही आणि सारखं रिक्षामध्ये महाराजांचा तारक मंत्र हा चालू असतो. तेव्हापासून आमच्या रिक्षेला भाडे देखील खूप येऊ लागले आणि खूप छान आमचं चालू आहे. त्यानंतर असंच काय झालं की आम्हाला कळालं की महाराजांची दर उन्हाळ्यामध्ये महाराजांची पायी दिंडी अक्कलकोटला जाते. माझी खूप इच्छा होती की आपण पायी एकदा अक्कलकोटला जायचं. मिस्टरांना बोलले, मिस्टर म्हटले ठीक आहे, मुलांना सुट्ट्या आहे, आपण मुलांना गावाकडे ठेवूया आणि आपण दोघे पायीवारीला जाऊया. आणि मग आम्ही दोघेही पायीवारीला अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो. प्रचंड ऊन, खूप म्हणजे खूप ऊन आणि त्यामध्ये स्वामींचा जयघोष करत पालखीमध्ये स्वामींना खांद्यावरती घेऊन आम्ही चाललो होतो. खूप आनंदमय तो वातावरण, काही उन्हाचं काहीच वाटत नव्हतं. आम्ही याच्या पालखीच्या दिंडीच्या पुढे चालत होतो. असं चालता चालता काय झालं की एकदा आम्ही असेच 1 किलोमीटर दिंडीच्या पुढे गेलो असेल, कोणीच नाही. प्रचंड तहान लागली होती आम्हाला, इतकी तहान लागली की आमचा जीव कोरडा पडला होता. कुठेच काही पाणी वगैरे दिसत नव्हतं. आमच्याकडे पाणी नव्हतं, पाणी जे होतं ते सर्व काही टेम्पोत मागे होतं. आता काय करायचं, तर लगेच समोर आम्हाला एक अशी मुलगी होती 18 ते 20 वर्षाची, ती मुलगी आम्हाला आवाज देत होती. तर आम्ही तिकडे गेलो. चिंचेची गार सावली, लिंबही होता. तिथे गेल्यानंतर खूप छान वाटलं, कारण उन्हातून सावलीत गेल्यानंतर एक वेगळंच वाटतं. समोर काय आहे ते दिसत नव्हतं, कारण अंधाऱ्या डोळ्याला आलेल्या होत्या. आणि मग आम्ही तिथे गेलो तर तिथे ताक, त्या एक असं मोठं ताकाचा हे होतं, माठ होता. आणि ती मुलगी म्हणे, हे ताक घ्या, तुम्ही दिंडीत आला आहात का? तर आम्ही म्हटलं हो. तर मग तिने आम्हाला ते थंडगार ताक पिण्यासाठी दिलं. आम्ही ते ताक पिलो आणि आमचा आत्मा ही तृप्त झाल्यासारखा वाटला. खूप गार, खूप थंड आम्हाला वाटलं. आणि आता म्हटलं की थोड्या वेळ बसलो, तिच्याशी गप्पा वगैरे मारला, तू कुठून आली, तू कशी इथे म्हणजे वाटते ताक असं. तर ती म्हणे कोणी जातं येतं त्यांना मी ताक दररोज देत असते, असं ती म्हटली. आणि त्यानंतर म्हटलं दिंडी आता जवळ आली असेल, आवाजही कानावर येऊ लागला होता. म्हटलं चला आता आपण थोडंसं पुढे चाल करूया, म्हणून आम्ही दोघेही तिथून पुढे जाण्यासाठी निघालो. ज्यावेळेस पुढे निघालो त्यावेळेस काय झालं स्वामी भक्तांनो की आम्ही 5 मिनिटांनी म्हणजे थोडंसं पुढे गेल्यानंतर मागे वळून बघितलं तर आम्हाला ती मुलगीही दिसेना, तो माठही दिसेना, काहीच दिसेना. आम्हाला असं वाटलं की आमचा भास होत आहे. आम्ही पुन्हा रिटर्न तिथे येऊन बघितलं तर तिथे काहीच नव्हतं. त्यावेळेस अक्षरशः डोळ्यामधून पाणी येऊ लागलं. हा काय चमत्कार आहे, हे कोण होतं आणि आपल्याला आपला आत्मा थंडगार त्यांनी केला असं वाटलं. तर म्हटलं हे प्रत्यक्षात स्वामी महाराज आले होते. स्वामींकडे एक पाऊल चाललं तर स्वामी 10 पावले आपल्या भक्तांची काळजी घेण्यासाठी येत असतात, हे वाक्य खरंच आहे असं वाटलं आणि खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही दरवर्षी त्या वारीला जाऊ लागलो. पण काय झालं स्वामी भक्तांनो, स्वामींचा एवढा साक्षात्कार झाल्यानंतर दुसऱ्या 2 वर्षांपूर्वी माझ्या मिस्टरांचा प्रचंड मोठा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांच्या पायावरून ट्रक गेली. पायावरून ट्रक गेल्यानंतर त्यांचे दोन्ही पाय हे निकामी झाले. पाय निकामी झाल्यामुळे डॉक्टर ते ॲडमिट होते. डॉक्टर म्हटले की त्यांचे दोन्ही पाय काढून टाकावे लागेल, त्यांना आता पाय राहणार नाही, ते अपंग होणार, डुप्लिकेट पाय त्यांना बसावे लागतील असं म्हटले. मी म्हटलं माझे मिस्टर वाचणं हे खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्या डोक्यालाही मार लागलेला होता. पण त्याच्यातून स्वामींनी त्यांना वाचवलं, दोन्ही पाय गेले. आता वारी जवळ आली होती, तर मिस्टर म्हटले की नाही, स्वामींच्या वारीला मला जायचं आहे, काही हो. मग माझ्या मिस्टरांची सायकल होती, सायकलवरती बसून, ते 3 चाकाची सायकल असती, त्या सायकलवरती माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघंही त्या वारीसाठी जाण्यासाठी निघालो. महाराजांचं नाव मुखामध्ये आणि आम्ही ती वारी आता आम्ही करत आहोत. अशा पद्धतीने चढ आला तर मी सायकल लोटते आणि नाहीतर मिस्टरच ते चालत असतात. महाराजांची ती वारी केल्यानंतर वर्षभर आमचं खूप छान चालतं. मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर स्वामी भक्तांनो कुणाचाही आधार नव्हता, फक्त स्वामींचा आधार होता. स्वामींच्या जीवावरती मला काहीच वाटलं नाही. कुठून पैसे आले, कसे आले, कोणी भरले, काय, त्यावेळेस काहीच कळालं नाही. आणि आज मी पूर्णपणे कर्जमुक्त आहे. स्वामींच्या कृपेमुळे खूप सुखी आहे. त्यानंतर स्वामी भक्तांनो त्या वारीने आमचं जीवन बदलून गेलं आहे. ज्यांना कोणाला खरंच असं अक्कलकोटला जाण्याची इच्छा असेल, त्यांना कोणी घरचे नेत नसेल तर त्यांनी नक्की या पायीवारीसाठी जावं. खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान ही पायीवारी असते. महाराजांचं 24 तास नाव मुखामध्ये असतं. महाराजांच्या नामस्मरणामध्ये ही अनुभूती घेण्यासारखी आहे आणि ह्या अनुभूतीतून काय मिळतं ते बघा. त्यानंतर माझा जो मुलगा आहे त्याला स्वामींच्या कृपेने छान नोकरी लागली. त्यानंतर मुलीचंही आता छान लग्नही झालं आहे, तिलाही खूप छान घर मिळालं आहे. माझे सासू सासरे दोघेही गेले. आता मी आणि माझे मिस्टर आणि आमची स्वामी सेवा एवढंच आमचं चालतं आणि खूप छान. आणि एक सांगायचं विसरूनच गेले, आता स्वामींच्या कृपेने माझा 3 BHK flat हे स्वामींनी मला स्वतःचा पुणे येथील चांगल्या एरियामध्ये दिला आहे. हे स्वामींची कृपा माझ्यावरती आहे एवढंच मी म्हणते. मी काहीच करत नाही, पण स्वामी मला खूप भरभरून स्वामींनी आत्तापर्यंत दिलेला आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.